नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 11 एप्रिल रात्रीचे 7:45 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा म्हणजेच 12 मार्चचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सक्रिय आहे हा जो पश्चिमी आवर्त या भागात सक्रिय आहे, हा 13 तारखेच्या आसपास हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येणार आहे. त्याच्यामुळे या भागात हिमवृष्टीचा अंदाज पुढील 3 ते 4 दिवसासाठी उंच पर्वतरांगांच्या भागातून राहील. त्याच्यानंतर एक कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेशपासून मराठवाडा, विदर्भ करत असाच कर्नाटकपर्यंत विस्तारलेला आहे. बंगालच्या उपसागरावर एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. तसेच पश्चिमी आवर्ताची ट्रफ अशीच पश्चिम भागातून पूर्व भारतापर्यंत सक्रिय झालेली आहे. याच्यामुळेच बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो तसेच पश्चिमी आवर्ताचा थोडाफार इफेक्ट राज्यात होत आहे. त्याच्यामुळे मागील काही दिवसापासून विदर्भ, मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या सर्व भागातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपीट होत आहे. त्याच्यानंतर सध्या महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आसपास पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. त्याच्यानंतर लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर या सर्व पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचे व गारपिटीचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच बीड, परभणी, जालना या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. उर्वरित नंदुरबारच्या उत्तर भागात एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. त्याच्यानंतर विदर्भात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी नागपूरच्या दक्षिण भागात तसेच चंद्रपूरच्या उत्तर भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. आणि आज रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रात्री अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, बीड, जालना, बुलढाणा या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर मध्यरात्री किंवा पहाटे विदर्भातील हे सर्व जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा व एका दुसऱ्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज राहील. त्याच्यानंतर सोलापूर, धाराशिव, बीडचे पश्चिम भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे पूर्व भाग या भागात सुद्धा पुढील 3 ते 4 तासासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. मात्र छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे पूर्व भागातच हा पाऊस राहील. सोलापूरच्या थोड्याफार क्षेत्रासाठी हा पाऊस राहील. जे पश्चिमेकडील भाग आहेत, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडील भाग, अहमदनगरचे पश्चिमेकडील भाग, सोलापूरचे पश्चिमेकडील भाग या भागात काय पावसाचा अंदाज नाहीये. आणि सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुणे, रायगड, ठाणे, पालघर या सर्व पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान राहील. आज रात्रीसाठी पावसाची शक्यता नाहीच्या बरोबरच आहे.
आणि सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण जे सांगितलं होतं, ज्या तालुक्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे तोच रात्रीसाठी अंदाज आपला कायम राहील. तर हे झालं आज रात्रीसाठीचं. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच 12 एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज राहील. त्याच्यानंतर सांगली, सातारचे पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे पूर्व भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव या सर्व पट्ट्यातून स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या जिल्ह्यातून उद्या म्हणजेच 12 एप्रिलसाठी राहील. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या दक्षिण भागासाठी एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस, स्थानिक वातावरण निर्माण झालं तर. तसेच सिंधुदुर्गपासून इकडे पालघरपर्यंत पावसाची शक्यता नाही आहे. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता उद्यासुद्धा म्हणजेच 12 एप्रिलला काय नाही आहे. विदर्भात उद्यासुद्धा 12 एप्रिल रोजी रात्री किंवा मध्यरात्री मेघगर्जनेसह पाऊस नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून उद्यासाठी सुद्धा म्हणजेच 12 एप्रिलसाठी सुद्धा कायम राहील. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्यासाठी हवामान खात्याने म्हणजेच 12 एप्रिलसाठी हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर उद्या गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या तीन जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 12 एप्रिलसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून सुद्धा हवामान खात्याने हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 12 एप्रिलसाठी दिलेला आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत कोणत्या जिल्ह्यात कोणतेच अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच 12 एप्रिलसाठी दिलेले नाही आहेत. त्यानंतर आजच्या तापमानाच्या नोंदी जर पाहायच्या गेल्या तर विदर्भातील या सर्व जिल्ह्यातून तापमान हे 37 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागातील सुद्धा 40 अंश सेल्सिअस ते 41 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व जिल्ह्यातील तापमान हे 37 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मुंबई विभाग आणि कोकण विभागातील तापमान हे 36 अंश सेल्सिअस ते 38 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीसुद्धा विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. या सर्व जिल्ह्यातून विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. तसेच धाराशिव, बीड, सोलापूर, नगरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर पूर्व भाग, जळगाव पूर्व भाग या भागात सुद्धा पावसाचा अंदाज पुढील 2 ते 3 तासासाठी राहील. तिथून पुढे काय पावसाची शक्यता नाही आहे. इकडे सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार या भागात सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा पावसाची शक्यता आज रात्रीसाठी नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमच्या गावात जर आज रात्री किंवा उद्या पाऊस झाला तर व्हिडिओ काढा आणि आपल्या इंस्टाग्रामवर हवामान अलर्ट या आयडीवर व्हिडिओ काढून गावाचं नावसुद्धा नक्की पाठवा. तो व्हिडिओ आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा शॉर्टच्या माध्यमातून यूट्यूबवर नक्कीच टाकू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.